सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्षा आदेश. बघा, 5-6 दिवस मी नव्हतो, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढायला मिळाला नाही, कारण की तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओवर आलो नाही. पण आज थोडं बरं वाटतंय, त्याच्यामुळं आज व्हिडिओ काढू असा विचार झाला. बघा कसं असतं, अनेक लोकांना वाटतं महाराजांनी म्हणजे मी काय जीवनामध्ये तुमचं कार्य आहे असं लोकांचं काही मत आहे. महाराज तुम्ही सांगावं, तुम्ही काय करता नक्की, त्यांचा असा प्रश्न आहे. म्हणजे आपण डायरेक्ट सुरुवात करूया, व्यवस्थित ऐका, लक्षपूर्वक ऐका. आज काय जादू टोना तंत्र मंत्र याच्यावर व्हिडिओ नाही आहे, त्याच्यातनं त्या अंधश्रद्धेतनं तुम्हाला बाहेर काढण्यासाठी. तर आज मी काय करतो याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. बघा, एकाने असा प्रश्न केलेला आहे, त्याचा पण काय चुकीचं नाही आहे, त्यांनी जे प्रश्न केला आहे ते योग्यच केलेलं आहे. महाराज तुम्ही समाजासाठी काय केले आहे? जसे तुकाराम महाराजांनी सर्व कर्ज माफ केले, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानाचा महासागर दिला, एकनाथ महाराजांनी देव दगडात नसून प्राण्यांमध्ये व माणसांमध्ये आहे हे दाखवून दिले, तसे तुमचे कार्य काय आहे ते सांगावे. छान प्रश्न, मला आवडला हा प्रश्न. असे प्रश्न करत जावा म्हणजे मला उत्तर द्यायला पण आनंद वाटत जाईल. आज बघा, आता काय चुकीचं नाही आहे. कसं असतं बघा, कुठं मुंगी आणि कुठे गरुड, मुंगीची आणि गरुडाची बराबरी होऊ शकते का? म्हणजे मी मुंगी, एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली म्हणजे साक्षात महाविष्णू, त्यांची आमची कुठं बराबरी होईल का हो? बघा कसं असतं, एक विचार करायचा, ते देव अवतारी होते सगळे, ते या भूतलावरती आले, लोककल्याणासाठी आले, त्यांनी त्यांचं कार्य केलं आणि त्यांच्या मार्गाला निघून गेले. म्हणून मी बोललो ना, कुठं मुंगी आणि कुठे गरुड, आणि मुंगीची गरुडीची कुठं बराबरी होऊ शकते का? आम्ही लहान माणसं, आम्ही एवढा त्याग करू शकत नाही, आमच्याकडे तेवढं नाही आहे. तुकाराम महाराज त्यावेळेस सावकार होते, आम्ही सावकार नाही, आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत.
येते का लक्षामध्ये? ज्ञानेश्वर माऊली साक्षात महाविष्णू होते, तुकाराम महाराज अवतारिक पुरुष होते. येते का लक्षामध्ये तुमच्या? त्यांनी भारुडं रचली, अनेक काही लोकांना अंधश्रद्धा काय याच्यातनं बाहेर काढून श्रद्धेची भावना दाखवली. ज्ञानेश्वर माऊलींनी तेच केलं. नाथ संप्रदायाची दीक्षा घेऊनही ज्ञानेश्वर माऊलींनी रामकृष्ण हरी हा मंत्राचा प्रसार प्रचार केला. तुकाराम महाराज अवघ्या 40-42 या वर्षीच वैकुंठामध्ये त्यांचं गमन झालं. म्हणजे साक्षात गरुड त्यांना खाली न्यायला आलं. मग विचार करा, कुठे मुंगी आणि कुठे गरुड. सोपं नाही आहे बाबांनो, बोलायला सोपं आहे, करणं अवघड आहे या गोष्टी. त्यावेळेस त्या घटना घडल्या. आता इतकं घोर कलियुग आलं आहे. आता तुम्ही बघितलं त्या अमेरिकी एका बेटावरती असा स्कॅम चालू आहे, तर लहान मुलींवर अत्याचार करून त्यांना मारून त्यांना भाजून त्यांचे शरीर खातायत. आणि त्याच्यात अनेक मोठ्या मोठ्या लीडरांची नावं आहेत, मोठी मोठी लोक आहेत, त्यांच्यावर कारवाई पण होत नाही आहे. आता ती सोशल मीडिया ओपन करते, म्हणजे आता माणूस माणसाला खातो, इतकी बेकार अवस्था झालेली आहे. त्याचा विचार आपण करू शकत नाही, इतकी बेकार अवस्था आहे. सर्वसामान्य माणूस आवाज उचलून किती उचलणार, तर दबला जाईल. सगळ्यांनी एकत्र येऊन यांचा विरोध करायला पाहिजे, तरच हे असे भेंडारलेले नीच हे लीडर लोक आहेत, यांच्यावरती कायदेशीर कारवाई होऊन यांना फाशीची सजा होईल. आता कोण करणार? त्यांचीच सगळे लोक एवढी मोठी मोठी बिझनेसमॅन, कोण कोण काय कोण काय कोण काय, अशा प्रकारे लोक आहेत. आता घोर कलियुग चालू झालेलं आहे. त्यावेळेस लोक थोडीफार चांगली पण होती. ठीक आहे, तुकाराम महाराजांना खूप त्रास दिला, सगळ्या गोष्टी घडल्या. ज्ञानेश्वर माऊलींना खूप त्रास दिला, एकनाथ महाराजांना पण त्रास झाला. सोपं नाही हो, या कलियुगात जगणं सोपं नाही आहे. ते ईश्वरी अवतार आहेत, एवढं कार्य तेच करू शकतात. हे त्या लक्षामध्ये, आपण इतकं मोठं नाही आहे. बघा, माझं कार्य एवढं नाही आहे, मी करणारा कोण नाही. बघा, माझ्या मागं बसलेले ते श्री स्वामी समर्थ महाराज आहेत.
ते काय माझ्या हातातनं कार्य करून घेत आहेत तेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. मी करणारा कोणी नाही, मी शून्य आहे, एवढं लक्षात ठेवायचं. करणारे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज, ते आमचे मालक आहेत, माझे सद्गुरू आहेत. जशी प्रेरणा देतील त्या पद्धतीने मी कार्य करतो. बघा, मी काय समाजामध्ये जास्त जात नाही, मला आवडत पण नाही. मला एकांतात राहायला खूप आवडतं. एकांतात मी साधना करत असतो, नामस्मरण करत असतो. हे बोलू पण नाही, पण तरीही तुम्हाला सांगतो, तुम्हाला माझा परिचय जाणून घ्यायचा असेल तर मी काय केले जीवनामध्ये. मी काय असंच बसलेलो नाही आहे, मी काय रोज भगवी कपनी घालत नाही आहे, या असं अमावस्या पौर्णिमेला घालायची. अरे काय, आपण संसारिक आहोत, संसार करून प्रपंच करायचा, आपण काय पिंडदान केलेलं नाही आहे मग भगवी कपनी घालून. हे संन्यासाचं प्रतीक आहे. हे याला काय बोलतात, संन्यासाचं प्रतीक आहे, वैराग्य, वैराग्याचं प्रतीक आहे, पूर्ण त्याग. तुम्ही आम्ही प्रपंचामध्ये अडकले, तुम्हा आम्हाला बायका पोरं आई वडील सर्व काय आहे, त्यांचा सांभाळ करून परमार्थ करायचा आहे आणि त्याच्यातच तुम्हाला ईश्वर प्राप्ती करायची आहे. संतांनी सांगितलेले आहे, जो प्रपंचात राहून एखाद्या संन्यासासारखा राहतो तो लवकरात लवकर ईश्वराला प्राप्त होतो. हे मी नाही बोलत, आपलेच तुकाराम महाराज बोला, ज्ञानेश्वर माऊली बोला, एकनाथ महाराज बोला, नामदेव महाराज बोला. आपल्या या महाराष्ट्रामध्ये इतके महान संत झाले आहेत, आपण विचार करू शकत. आपल्या याच आता ओतूर भूमी तुम्हाला माहिती आहे, इथले लोक कोण ऐकत असतील, ओतूरमध्ये बाबा चैतन्य महाराजांचे समाधी, तुकाराम महाराजांचे मिळून किती महान, किती भाग्य असेल गावाचं, अशा ठिकाणी महान संतांची समाधी आहे. अशा काही गोष्टी असतात. म्हणून माझ्या हातातनं थोडक्यात सांगतो, मी काय एवढा मोठा नाही आहे. वर्षातनं 5 वेळा आपल्या श्री स्वामी समर्थ शिव गोरक्षनाथ मठामध्ये अन्नदान होतं. एवढं करणारा कोण आहे? मी करणारे महाराज आहेत. जसे ते प्रेरणा देतील त्या पद्धतीने करायचं. या पंचक्रोशीतले जेवढी गावं आहेत त्याच्यातला कुठलाही भाविक येईल, सर्वांना महाप्रसाद मिळाला जातो. असं काय नाही एकाच गावासाठी. या महाराजांचा प्रसाद घ्या, नामस्मरण करा, पुढे चला. वर्षातनं 5 आलं लक्षामध्ये. दर गुरुवारी प्रबोधन होतं मठामध्ये. लोकांना अंधश्रद्धेतनं काढून श्रद्धेची भावना जागृत करतो. लोकांना कधी अंधश्रद्धा अडकवत नाही ना कोणाकडनं पैसे घेत नाही. आपला रेकॉर्ड आहे आजपर्यंत, कोणाचा 1 रुपया खाला नाही आपण. ज्याची इच्छा, ज्याची भावभक्ती असेल, ज्याला अन्नदान करायचं असेल तो स्वतः येऊन करून जातो. मी कधी कोणाकडे हात पसरले नाही आजपर्यंत. हे आपला रेकॉर्ड आहे.
त्याच्यामुळं आपल्या मठामध्ये यज्ञयाग होतात लोककल्याणासाठी. यज्ञयाग तर स्वतःसाठी होत नाहीत, जनहितासाठीच होतात. त्यासाठीच बसलेलो आहे मी. उगाच काय मठ, ते काय मठ म्हणजे काय आश्रम थोडी आहे, कोणी या आणि कोणी राहा. हे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. तिथं महाराज बसलेले आहेत, महाराजांची स्थापना आहे, नाथांची स्थापना आहे. तिथं फक्त माणसांनी नामस्मरणासाठी यावं, दर्शन घ्यावं, तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करावी, स्वामी महाराजांना प्रार्थना करावी श्रद्धेने, ते ऐकतात सर्वांचं. गोरक्षनाथांना प्रार्थना करा, सगळं काय चांगलं आणि भलं होतं. रोज नामस्मरण करा सकाळ संध्याकाळी, सगळं छान होतं. <clears throat> म्हणून लक्षात ठेवा, या जगामध्ये इतक्या महान संतांची बराबरी कोणी करू शकत नाही. म्हणून हा पहिले हा प्रश्न तुम्ही मांडला, योग्य मांडला, ठीक आहे. तुम्हाला वाटलं असेल, तुम्ही बोलले बाबा महाराज तुमचं काय योगदान आहे. शून्यातनं विश्व उभं करणारा व्यक्ती आहे मी, आणि ते फक्त स्वामी महाराजांच्या कृपेने. प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं असतं. ईश्वर प्रत्येकाला या भूतलावरती का पाठवतो, कशासाठी पाठवतो, त्याच्या मागं काहीतरी कारण असतं. आलं लक्षामध्ये? मग त्या पद्धतीने हे कार्य होत असतं. ते काय तुम्ही आम्ही करत नसतो. तुम्हाला वाटतं मी केलं, मी केलं, मी करणारा कोण नाही बाबा, जिथं मी आलं तिथं संपलं सर्व. करणारे फक्त एकच आहे, भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. वयाच्या 28व्या वर्षी माझ्याकडनं मठाची स्थापना झालेली आहे. आज 41 वय आहे माझं. आलं लक्षामध्ये? काही लोकांना मी 50चा वाटतो. आता दाढी बिडी वाढलेली आहे, मला आवड आहे पहिल्यापासून दाढीची. आता काय काम आहे, ते साधुत्वच आतमध्ये आहे, फक्त जटा वाढू शकत नाही, काय प्रपंचामध्ये आहे. त्याच्यामुळं आपल्या पात्रतेत राहिलेलं योग्य असतं. उगाच हवा करून काय जमणार आहे? मी केलं, मला कळतं, मला समजतं, हे हा माझ्या संगती खोटा बोलला, मी दाखवलं, हे आपल्याला नाही जमत हो. आपल्या बुद्धीत नाही जमत त्या गोष्टी. आपल्याला स्वामी महाराजांनी सरळ बोलायला शिकवलं आहे, सत्य काय आहे ते. या खोट्या गोष्टी आपल्याला नाही. मी बोललो एखाद्याला, मला वाटलं एखाद्याला झापडायचं, जर एखादा आपल्याला नाहीच पटला व्यक्ती तो प्रत्युत्तर करतो, त्याला झापडून हाकलून देतो मी मठातून, ठेवत नाही. असे विचित्र प्राणी मठामध्ये ठेवू नये. एखादा चुकत असेल त्याला कायद्याची भाषा पण दाखवतो मी. या काही गोष्टी असतात, ते कलियुग आहे घोर. या कलियुगात तुम्हाला टपल्या मारूनच जाणार. त्यावेळी तुकाराम महाराजला मग किती त्रास, ज्ञानेश्वर माऊलींना त्रास झाला, एकनाथ महाराजांना त्रास झाला, अशा अनेक महान संत होऊन गेले, त्यांना त्रास झाला. आलं लक्षामध्ये?
आपल्याला काय गरुड येणार आहे का वैकुंठात न्यायला? पुष्पक विमान येणार आहे का? अहो ते तुकाराम महाराजांनाच येणार, ज्यांनी अख्खं बोलतात ना सर्व लुटून, म्हणजे सगळं लोकांवर लुटलं, देऊन टाकलं लोकांना, स्वतः खाली झाले, ते तुकाराम महाराज आहेत. पण काय झालं त्या अवस्था, तेवढी अवस्था निर्माण व्हायला पाहिजे बाबांनो. माणूस स्टेप बाय स्टेप पुढे जात राहतो. बोलतात ना बालवर्ग, मग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, MCom BCom, दुनियादारी काय काय, जे टॉप जिथं शिक्षण संपतं त्याच्या पलीकडे अध्यात्माचं शिक्षण चालू होतं, ते म्हणजे तुकाराम महाराज. ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊली तर महाविष्णू आहेत, त्यांचा तर प्रश्न येतच नाही. त्यांच्यापासून तर खरी वारकरी संप्रदायाची सुरुवात झाली. नाथ संप्रदायाने आशीर्वाद दिला, तिथून पुढे तर खरी सुरुवात झाली. एकनाथ महाराजांनी तर भारुडं रचली, परत ज्ञानेश्वरी लिहिली. या अशा काही गोष्टी असतात. म्हणून आमचं कार्य काय छोटं आहे हो, एवढं मोठं नाही आहे. फुल्या फुलाची पाकळी, जेवढं जमल तेवढं आम्ही करत राहतो. आम्हाला कोण द्यायला नाही का, या आम्ही कोणाकडे मागत नाही. ज्याची इच्छा आहे बाबा मठासाठी अन्नदान करावं. मी मठासाठी कधी बोललो नाही माझ्या मठाचं काम चालू आहे मला एवढे कोणी पैसे द्या, कधीच नाही. जो काय माझा शिष्य परिवार आहे तो करून नेतो सगळं, माझं काही नाही. आलं लक्षामध्ये? मी फक्त लोकांना चांगलं सांगणार, चांगलं वागा बाबांनो, चांगलं राहा, आनंदात राहा, सुखी राहा, समाधानी राहा, कोणाला त्रास करू नका, ती कर्माची फळं आपल्याला भोगावी लागतात. अशा काही गोष्टी असतात. सांगायला गेलं तर माझा परिचय खूप मोठा आहे, 2 दिवस पुरणार नाही सांगायला, इतके अनुभव आहेत महाराजांची, इतकी प्रचिती आहे. महाराजांनी कशी कृपादृष्टी केली, काय केली, काय व्हिडिओ पण मी मागे बनवलेले आहेत. पण आता तरी एखाद्याचा प्रश्न असतो, महाराज तुमचं काय योगदान आहे? बाबा उगाच काय गादीवर बसले का? असा यूट्यूबवर चॅनेलवर कशासाठी येतो? तुमच्या लोकांनाच योग्य मार्ग दाखवण्यासाठी येतो. आणि हे जे काय मी सांगतो करणी, जादू टोना या त्या गोष्टी मी याच्यातनं बाहेर काढतो लोकांना, याच्यात अडकवत नाही. काही लोक बघा, अध्यात्म कशासाठी करावं? मानसिक आत्मिक समाधानासाठी करावा.
काय लोक याच्यात खूप अडकलेले आहेत. काय गोष्टी असतात आपल्या हिंदू सनातन धर्मानुसार आहे, मग त्याच्यावर काय दोन चार प्रयोग पण सांगतो, बाबा करा, तुम्हाला मानसिक समाधान मिळेल याच्यातनं आणि याच्यातनं तुम्ही बाहेर पडाल. मी कधी बोलत नाही हे करा म्हणजे जादूटोना करा, तुम्ही याच्यातनं बाहेर पडा. हे जे काय दोन चार प्रयोग सांगतो मी कधी आधीमध्ये, हे लोकांच्या शब्दामुळे मी सांगतो. मला पण याच्यात काय इंटरेस्ट नाही इतका. आम्ही स्वामी नाम घेणारे माणसं आहोत आणि नाथ संप्रदाय याच्यामध्ये काय यंत्र तंत्र मंत्र या गोष्टी चालतातच, पण लोकांना मी याच्यात न अडकवता, जा बाबा एखादा खूप पेडलेला आहे, मग त्याला कुठे एखादा तोडगा सांगितला तर त्याच्यात काय, त्याच्यातही काही लोकं हसतात, इतके महामूर्ख लोक आहेत, असे विचित्र पण लोकं असतात, काय बोलायचं त्यांना. म्हणून सांगायचं कारण काय, बाबा तुकाराम महाराज, एकनाथ महाराज आणि माझे ज्ञानेश्वर माऊली सोपं नाही आहे. ज्ञानेश्वर माऊली जगाची आई आहे. एकनाथ महाराज हे जगद्गुरू आहेत, तुकाराम महाराज हे जगद्गुरू आहेत, खेळ नाही आहे. त्यांच्यासारखं ज्ञान, त्यांच्यासारखी बुद्धी, अहो आत्मज्ञान ब्रह्मबोध असणारे हे संत आहेत. ह्यांना जगाशी काही घेणं देणं नसतं. बायका पोरं असून पण डोंगरावर जायचे, भंडारा डोंगरावरती तुकाराम महाराज, बिचारी त्यांची पत्नी तिथं भाकर घेऊन शोधत शोधत जायची. खेळ नाही. एकनाथ महाराजांच्या पण बऱ्याच कथा आहेत, तर सांगायला गेलं तर वेळ पुरणार नाही. आमचं आहे बाबा छोटं छोटं फार योगदान आहे आमचं, इतकं पण मोठं नाही आहे. कोणाकडं आजपर्यंत हात पसरले नाही, कधी पसरणार पण नाही, कारण हे माझं तत्व आहे आणि मी माझ्या तत्वावर ठाम आहे आणि अशा पद्धतीने राहणार. चार लोक मला नावं पण ठेवतात, चार लोक चांगले पण बोलतात. एखाद्याला आपण रागाने बोललं तर महाराज वाईट आहेत, म्हणजे आम्ही रागवायचं पण नाही, आम्ही फक्त कानफडात मारून घ्यायचे आमच्याच. अशी पण काही विचित्र प्राणी आहेत या भूतलावरती. असं काय हरकत नाही. जे काय प्रश्न केला योग्यच केला, त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. कुठे मुंगी आणि कुठे गरुड बराबरी नाही होऊ शकत. माऊली, सोपं नाही या गोष्टी. त्यांचाच कृपा आशीर्वाद आहे तुमच्या आमच्यावरती, आपल्या संतांचा, त्यांची शिकवणूक आहे, त्याच्यामुळे ह्या चॅनलवर मी आलेलो आहे. त्यांनी जे लोकांना ज्ञान सांगितले तेच मी सांगतो. आता ठीक आहे, तुकाराम महाराजांनी भूत पिशाच्च या त्या गोष्टींना महत्त्व दिलेलं नाही.
पण काही शवपंथामध्ये या गोष्टी आहेत. अनेक अघोरी प्रकार अघोरी आहेत, तंत्रमांत्रिक मांत्रिक आहेत, या गोष्टी आहेत, नाही बोलू शकत नाही तुम्ही. आम्ही एक भाग बघू शकत नाही, नाण्याला दोन भाग असतात. तुम्ही त्याचा अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा. आता काही लोकांना या गोष्टी आवडत नाही, काही लोकांना आवडतात. ज्याला आवडत नाही त्याने दुर्लक्ष करावं, त्यांनी श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी नामस्मरण करावं. काही लोकांना तंत्र मंत्रामध्ये खूप आवड असते, अघोरी संप्रदायामध्ये ते त्याच्यात दीक्षा घेतात, काय रामकृष्ण हरी मंत्र घेतात. प्रत्येकाचा भाव झाला हो, तुम्ही नाही या गोष्टींचा विचार करू शकत. आलं लक्षामध्ये? असो, जे काय मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.